State Bank of इंडियाने सर्कल बेस्ड ऑफिसर पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले आहे. ही भरती विविध सर्कलमध्ये होणार असून निवड झालेल्या उमेदवारांना त्याच सर्कलमध्ये नियुक्त केले जाईल. रिक्त जागांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. एकूण रिक्त जागा 2600. नोकरीचे ठिकाण भारतभर. महाराष्ट्रासाठी रिक्त जागा 250, मुंबई मेट्रोसाठी रिक्त जागा 100. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज व फी भरण्याची मुदत 9 मे 2025 ते 29 मे 2025. ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र जुलै 2025. ऑनलाईन परीक्षा जुलै 2025. उमेदवार फक्त एका सर्कलसाठी अर्ज करू शकतो. स्थानिक भाषा येणे आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवारांची बदली अन्य सर्कल, कॉर्पोरेट केंद्र किंवा परदेशात 12 वर्षे होणार नाही. सर्व अपडेट्ससाठी फक्त बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होतील. शैक्षणिक पात्रता: कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार पात्र असेल. Integrated dual degree, engineering, medical, CA, cost accountant इत्यादी अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवारही अर्ज करू शकतात. वयोमर्यादा: किमान वय 21 वर्षे, कमाल वय 30 वर्षे. वयात सवलत: अनुसूचित जाती व जमातींना 5 वर्षे, इतर मागासवर्गीयांना 3 वर्षे, person with benchmark disability SC ST वाल्यासाठी 15 वर्षे, person with benchmark disability OBCसाठी 13 वर्षे, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी जनरल किंवा EWSसाठी 10 वर्षे. माजी सैनिक, ECOs, SSCOs नियमाप्रमाणे 5 वर्षे. अनुभव: किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. हा अनुभव कोणत्याही शेड्यूल कमर्शियल बँक किंवा रिजनल रुरल बँकमध्ये अधिकारी पदावर असावा. नोकरीचे स्वरूप SBIच्या स्केल 1 जनरलिस्ट ऑफिसरशी सुसंगत नसेल तर उमेदवाराची पात्रता नाकारली जाऊ शकते. स्थानिक भाषा: अर्ज करताना निवडलेल्या सर्कलची स्थानिक भाषा वाचन, लेखन आणि समजणे आवश्यक आहे. भाषा चाचणी निवड झालेल्या उमेदवारांसाठी बँकेत रुजू होण्यापूर्वी घेतली जाईल. जर 10वी किंवा 12वीमध्ये ती भाषा विषय म्हणून शिकलेली असेल तर चाचणी द्यावी लागणार नाही. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रियेचे टप्पे: ऑनलाईन परीक्षा, स्क्रीनिंग, मुलाखत, स्थानिक भाषेची चाचणी. ऑनलाईन परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असून 120 गुणांची असेल. विषय इंग्रजी, बँकिंग नॉलेज, सामान्य ज्ञान आणि संगणक अभियोग्यता. डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट 50 गुण, इंग्रजी भाषेची चाचणी, निबंध लेखन व पत्रलेखन, संगणकावर टाईप करणे आवश्यक. कोणतीही निगडित कट ऑफ नाही. चुकीच्या उत्तरासाठी दंड नाही.
स्क्रीनिंग प्रक्रिया. ऑनलाईन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे अर्ज व कागदपत्रे स्क्रीनिंग कमिटीकडून तपासली जाईल. उमेदवाराच्या अनुभवाची तुलना SBIच्या स्केल 1 जनरलिस्ट ऑफिसरच्या जॉब प्रोफाईलशी केली जाईल. अनुकूल न वाटल्यास अर्ज फेटाळले जातील. मुलाखत. 50 गुणांची मुलाखत असेल. किमान पात्रता गुण प्राप्त करणे आवश्यक. गुण बँकेमार्फत ठरवले जातील. अंतिम निवड. उमेदवाराने ऑनलाईन परीक्षा व मुलाखत दोन्ही स्वतंत्ररित्या उत्तीर्ण करणे आवश्यक. अंतिम मेरिट लिस्ट. ऑनलाईन परीक्षा 170 गुण 75 गुणात रूपांतर. मुलाखत 50 गुण 25 गुणात रूपांतर. अंतिम निकाल एकूण 100 गुणांवर आधारित सर्कल निहाय व प्रवर्ग निहाय मेरिट. स्थानिक भाषेची चाचणी. निवड झालेल्या उमेदवारांची स्थानिक भाषेतील चाचणी वाचन, लेखन व समजण्याची घेतली जाईल. 10वी व 12वीमध्ये संबंधित भाषा विषय म्हणून असल्यास चाचणी द्यावी लागणार नाही. अपयशी झाल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. परीक्षा केंद्रे. देशभर विविध ठिकाणी परीक्षा केंद्रे असणार आहेत. SBIला केंद्र रद्द व बदलण्याचा अधिकार राहील. कोणताही बदल अर्जदाराच्या विनंतीवरून केला जाणार नाही. वेतन श्रेणी व भत्ते. प्रारंभीचा मूळ वेतन 48,480 आणि इन्क्रीमेंट. वेतन श्रेणी 48,480 ते 85,920. DA, HRA, PF, NPS, medical, LCF आणि इतर भत्ते लागू. नियुक्तीनंतर 6 महिन्याचा प्रोबेशन कालावधी राहील. यशस्वी मूल्यांकन झाल्यास सेवेत कायम नियुक्ती होईल. 12 वर्षे पदोन्नतीपर्यंत ट्रान्सफर होणार नाही. Application fee. General, EWS, OBC प्रवर्गासाठी 750 रुपये. SC, ST, person with benchmark डिसएबिलिटीसाठी शुल्क माफ. एकदा भरलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत केली जाणार नाही. पूर्व परीक्षा प्रशिक्षण. पूर्व परीक्षा प्रशिक्षण पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होईल. ज्या पात्र उमेदवारांना PET घ्यायचे आहे, त्यांनी ऑनलाईन अर्ज करताना त्याबाबत माहिती हो असे भरावे. PETसाठी निवडलेले उमेदवार SBIच्या अधिकृत वेबसाईटवरून लॉग इन करून प्रशिक्षण घेऊ शकतात. लॉग इनसाठी नोंदणी क्रमांक व जन्मतारीख आवश्यक. PETच्या वेळापत्रकात ईमेल व SMSद्वारे कळवले जाईल. कोणतीही हार्ड कॉपी पत्र पाठवले जाणार नाहीत. अर्ज कसा भरावा? उमेदवार फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची तारीख 9 मे 2025 ते 29 मे 2025. अन्य कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक. ईमेल व SMSद्वारे SBIकडून येणारे सर्व संदेश, कॉल लेटर्स आणि माहिती मिळवण्यासाठी ते सक्रिय ठेवणे गरजेचे आहे.
या भरती प्रक्रियेतील पुढील सूचना, माहिती, अपडेट्स आणि बदल फक्त SBIच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केले जातील. https://bank.sbi/web/career/current opening. यासाठी कोणतेही स्वतंत्र जाहिरात व दुरुस्तीपत्रक प्रसिद्ध केले जाणार नाही. सर्व अपडेट्स फक्त वेबसाईटवर उपलब्ध असतील. अशा जॉब अपडेट्ससाठी Bol Bindhast या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.